कोकणी समाजाचे कुलदैवत डोंगरादेव उत्सवाला सुरुवात. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा, वाघाळे, अंबापूर, सुतारे, पिंपरी, टाकलीपाडा, काळंबा व परिसरातील विविध भागात कोकणी आदिवासी समाज बांधवांचे कुलदैवत डोंगरादेव उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंगळवारपासून सुरू झालेल्या उत्सवामुळे गावोगावी चैतन्य निर्माण झालं आहे. आष्टे व परिसरात कोकणी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने आहेत. या उत्सवात गावोगावी मोठ्या प्रांगणात सजावट करून कोकणी समाज बांधव एकत्र येत असतात. या ठिकाणी विविध प्रकारचे लोकगीते महिला, तरुण, ज्येष्ठ आपल्या कोकणी भाषेत गातात. तसेच लोकांच्या हातातील घुंगरू, काठी, बांबू आणि सोबत टाळ्यांचा आवाज करत नृत्य करतात. यावेळी पारंपरिक नंदी नाचवणे, वन्य प्राण्यांचे सजीव देखावे, देवी देवतांचे अवतार दाखवणे, आदिवासी कोकणी समाज या उत्सवात लहान थोर अबालवृद्ध मोठ्या मनोभावे पूजा अर्चा करतात व रात्री जागरण करतात. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर व्यवसाय, नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेले शेकडो आदिवासी कोकणी बांधव आपल्या मूळगावी येऊन हा पारंपरिक सण साजरा करीत असतात. गावोगावी सुरू असलेल्या डोंगरादेव उत्सवात विविध सामाजिक राजकीय मंडळी दर्शनासाठी येत असतात. परिसरात जळखागड, पायऱ्यागड, रेशम्यागड, नारयागड, मांडल्यागड, रामगड, धाऱ्याबाऱ्या गड, दुधल्यागड असे पारंपरिक निसर्गपूजन डोंगरांचं नाव आहे. त्या डोंगरांना वरील नावांनी ओळखतात. शेवटच्या दिवशी रात्री जागरण करून गावात फेरी मारून पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी नियोजित डोंगरावर जाऊन पूजा अर्चा करून गावात भंडारा देतात व कार्यक्रमाची सांगता करतात. या उत्सवादरम्यान परिसरात आनंदमय वातावरण असते. Mdtv News साठी प्रतिनिधी नारायण ढोडरे, ग्रामीण नंदुरबार.